दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड सध्या निशाण्यावर आहे. त्याच्यावर आरोप केले जात आहेत. राजकीय वर्तुळात सुद्धा वाल्मिक कराडवर सातत्यानं आरोप केला जातोय आणि कराडच्या आडून आता धनंजय मुंडे सुद्धा निशाण्यावर आहेत. आता केसरकर यांची प्रतिक्रिया समोर येते. वाल्मिक कराडला शंभर टक्के अटक होणारच असं केसरकर म्हणाले. धनंजय मुंडेंवर आरोप सिद्ध झालेले नाहीत असंही केसरकर म्हणाले.
निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं. खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे, परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे. आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत, अगोदर त्यांना अटक करायला लागेल, त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल.